नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच औरंगाबाद जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे आंतरराष्ट्रीय महिला दिन निमित्त उंच माझी भरारी कार्यक्रम मसिया हॉल येथे घेण्यात आला. कार्यक्रमास मंजिरी घरत, वसुंधराजी जक्का, ॲडव्होकेट आशा शेरखाने कटके, डॉक्टर अर्चना राठोड पवार, नितीन देशमुख, विनोद लहाडे व मनोहर कोर यांची उपस्थिती होती.
गेल्या पंचवीस वर्षापासून बघतोय, या व्यक्ती प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणं, स्वतः हिरारीने भाग घेणं आणि त्यासाठी त्याला महाराष्ट्रामध्ये जे सहा कॅन्डिडेट होते फार्मासिस्ट म्हणून, त्याच्यामध्ये त्याचं नाव मनोहर कोरेचं घेतलं गेलं आणि तो आज पंच्याण्णव हजार मताने निवडून या फार्मसी काउन्सिलमध्ये आहे. तुम्ही आणि त्याची बरीच दिवसापासून इच्छा होती की संघटनेतर्फे हा कार्यक्रम घ्यावा महिलांसाठी, कार्यक्रम दरवेळेस आपण घेत राहू असं आपल्याला आपण हे करावं. आणि मी आज महिला दिवसाच्या कालच्या या देशामध्ये.
यशस्वीरित्या पार पडण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या. पहिलं म्हणजे प्रोत्साहन, दुसरं म्हणजे शुभेच्छा आणि तिसरं म्हणजे कौतुक. हे तिन्ही पण तुम्ही आम्हाला भरभरून देत आहे आणि यापुढेही देताल अशीच मी आशा करते. धन्यवाद सर.
म्हणजे काय, कोणी मारायची भरारी, ती महिलांनी मारायची आहे. त्याच्याकरता हा खास आणि सुंदर कार्यक्रम आयोजन केलेला आहे आपण ह्या वर्षी आणि त्याचं खरंच श्रेय जात आहे मनोहर कोरे यांना, कारण एवढं मोठं अरेंजमेंट करणं हे सोपं काम नाही आणि त्याची टीम जी आहे ती टीम खूप ह्याकरता मेहनत घेते अनेक दिवसांपासून आणि त्यांचं फलित म्हणजे आज इथे बसलेल्या महिला, त्यांच्याकरता आपण जोरदार टाळ्या वाजवूया एकदा.
उत्कृष्ट असे व्याख्याते आज आपल्याला इथे लाभलेले आहे. मी त्यांचं सर्वांचं अतिशय कौतुक करते की ते आपापल्या क्षेत्रामध्ये इतकं छान कार्यक्रम करतात, कार्य करतात आहे व महिलांसाठी महिलांचं स्थान अजूनच उंच उंच होऊन जाण्यासाठी ते कार्यरत आहे. मी त्यांचंही खूप स्वागत करते आणि मला असं वाटतं वेळ न घालवता आपण या कार्यक्रमा माझ्या या व्याख्यानाला सुरुवात करूया. उंच भर माझी भरारी ह्या आपल्या आजच्या कार्यक्रमाचं टायटल आहे, बरोबर? महिला उंच भरारी जर घेण्यासाठी तिला काय आवश्यक आहे? तिचे पंख मजबूत पाहिजे, बरोबर? तिचा आत्मविश्वास हा दांडगा पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये चार लाख सत्तावीस हजार फार्मासिस्ट आहेत. त्याच्यामध्ये आजच्या घडीला पस्तीस टक्के महिला आहेत, म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये महिलांचं काम किती महत्त्वाचं आणि मोठं आहे त्याच्यावरून दिसून येतं. आमचे महाराष्ट्राचे आणि भारताचे अध्यक्ष जी जगन्नाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे आणि आग्रही असा आहे की माझी फार्मासिस्ट महिला नेहमी अग्रेसर राहिली पाहिजे, तिला प्रशिक्षण मिळालं पाहिजे, तिच्या सर्व गरजांची पूर्तता झाली पाहिजे. त्यासाठी तिच्या आरोग्यासाठी म्हणा किंवा तिच्या व्यवसायासाठी जी जी काही मदत करता येईल ती सर्व वेगवेगळ्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्याचा तो प्रयत्न करतात. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथं उंच माझी भरारी महिला फार्मासिस्टसाठी हा विशेष कार्यक्रम आयोजित केला. हा अशा प्रकारचा हा महाराष्ट्रातला आठवा कार्यक्रम. काल पंढरपूरमध्ये सातवा कार्यक्रम झाला. असं प्रत्येक झोनमध्ये एक एक कार्यक्रम झालेला आहे. मुंबईमध्ये झोन, मुंबई झोनमध्ये दोन कार्यक्रम झाले, तर मराठवाडा झोनमधला हा पहिलाच कार्यक्रम, हा असा विशेष कार्यक्रम आहे.
अ, ही संकल्पना कशी सुचली?
महाराष्ट्र फार्मसी काउन्सिल फार्मासिस्टसाठी नेहमी काम करते. गेली अनेक वर्ष फार्मासिस्टच्या प्रशिक्षणासाठी हे काम करते. यापूर्वी फार्मासिस्ट रिफ्रेशर कोर्स असेल, पेशंट काउन्सिलिंग कोर्सेस असेल, असे कोर्सेस यापूर्वी झालेले आहेत. आणि मला अभिमानाने सांगावं वाटेल की आमचं जे ड्रग इन्फॉर्मेशन सेंटर आहे हे महाराष्ट्रातलं नव्हे भारतातलं सर्वोत्कृष्ट ड्रग इन्फॉर्मेशन सेंटर आहे. ते यापूर्वीही सांभाळणाऱ्या महिलाच होत्या आणि आजही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आमची जी विनया कुलकर्णी ती महिलाच, ती विशेषतः यात विशेष असं आहे की छत्रपती संभाजीनगरची आहे, ती महिला ते सगळं सांभाळते. ती फार्मडी इथून झालेली आहे, ती सांभाळते. आणि ह्या ड्रग इन्फॉर्मेशन सेंटरच्या माध्यमातून विविध प्रशिक्षणाचे कार्यक्रम राबवले जातात आणि त्यातला हा महिला फार्मसीसाठी हा विशेष कार्यक्रम.
संघटनेची स्थापना कधी झाली आणि याचे एकूण मेंबर किती आहे आणि पुढचं ध्येय धोरण काय आहे संघटनेचं?
संघटनेची जी स्थापना आहे ही त्या स्थापनेची सुरुवातच मुळात मराठवाडापासून झाली. म्हणजे महारा भारतातली जी All India Chemist and Druggist Association आहे तिचं बॅकबोन महाराष्ट्र असं मानलं जायचं. महाराष्ट्राचं बॅकबोन मराठवाडा आणि मराठवाड्याचं बॅकबोन औरंगाबाद. तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष श्री रावसाहेब खेडकर यांनी या औरंगाबादच्या आणि वसंतभाई हावजवाला ही औरंगाबाद जिल्ह्याची नव्हे मराठवाड्याची मुहूर्तमेढ रोवली आणि त्या माध्यमातून ह्या हीच मुहूर्तमेढ पकडून मराठवाडा आणि त्याचंच रिप्लिकेशन करून महाराष्ट्राची संघटना स्थापन झाली आणि मग देश पातळीवर गेली. म्हणजे ह्या संघटनेमध्ये सगळ्यात पहिला वाटा हा महाराष्ट्राच्या मध्ये औरंगाबादचा जातो. ते मोठं श्रेय आहे त्याच्यासाठी.
सर, एक वेगळा प्रश्न असा होता, केमिस्ट अँड ड्रगिस्टच्या अनेक प्रश्न आहेत, तर शासन स्तरावर संघटना म्हणून काय प्रयत्न केले जातात?
आमचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब जे आहेत हे सातत्याने महाराष्ट्र आणि भारत सरकारच्या माध्यमातून त्या ह्याच्या मंत्रालयाच्या माध्यमातून, आरोग्य मंत्रालयाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. मागं कोरोनाच्या काळामध्ये माननीय पंतप्रधानांनी जी काही ऑनलाईन बैठक घेतली होती त्याच्यामध्ये आमचे जगन्नाथजी शिंदे आप्पासाहेब तेही हजर होते. आणि आहे ज्या सर्व समस्या ज्या आहेत त्या समस्या बघा, माणूस आहे तोपर्यंत त्या समस्या राहणार, अडचणी येत राहणार, त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न संघटना वेगवेगळ्या माध्यमातून करते.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. मध्ये ते डुप्लिकेट औषधी वगैरे पुरवा पुरवठा झाला मेडिकलवरती, तर त्याच्याविषयी सा संघटना काय काम?
तर डुप्लिकेट औषधं हा डुप्लिकेट असं म्हणता येत नाही. मुळात काय होतं, प्रॉपर माध्यमातून येणारी जी औषधं आहेत ती कधीच डुप्लिकेट असत नाही. म्हणजे एक चॅनल असतं, मा कंपनीमधून औषधं तयार होतात, त्याच्याकडून ते सी अँड एफ एजंटकडे येतात, त्याच्याकडून आमच्या डिस्ट्रीब्युटरकडे येतात आणि त्याच्याकडून केमिस्टकडे जातात. हे जे प्रॉपर चॅनेल आहे या माध्यमातून जर औषधं आली त्या त्या ह्याच्याकडून घेतली तर ती डुप्लिकेट येण्याची शक्यता जवळपास नसते. पण जर आपण बाहेरच्या राज्यातून कुठूनही स्वस्त मिळते, कसंही मिळते, डिस्काउंट द्यावा लागतो म्हणून कुठूनही औषधं जर मागवली तर त्याची तशी खात्री देता येईल असं सांगता येत नाही.
पण सर, त्याला दोषी डिस्ट्रीब्युटरला धरलं जातं आहे.
हां, तर
बऱ्याच ठिकाणी कंपनी जे काढतात त्यांचं ब्रँड म्हणून काढतात, पण त्याला परवानगी राहत नाही. पण डिस्ट्रीब्युटर कधी त्या कंपनीवर कारवाई करण्याआधी डिस्ट्रीब्युटर करतात.
योग्य माध्यमातून जर औषधं खरेदी केली तर ही शक्यता जवळपास कमी होते असं माझं.
औरंगाबाद जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचा उपाध्यक्ष या या पदावर काम करतो. आजचा जो उंच माझी भरारी हा पहिला सन्मान कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे, खरं म्हणजे आमची जी केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आहे ही खूप मोठ्या प्रमाणात देशभर काम करते आणि जवळपास बारा लाख ते साडेबारा लाख सदस्य आमचे पूर्ण देशभरात आहेत. आमच्या जिल्हा आमच्या जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेचे जवळपास चार साडेचार हजार सदस्य आज घडीला आहेत. आणि जेव्हा संघटना प्रत्येक क्षेत्रात काम करते त्यावेळेला आमचे जे राज्याचे आणि देशाचे अध्यक्ष आहे आदरणीय जगन्नाथ आप्पाजी शिंदे हे नेहमी त्यांच्या विचारातून, त्यांच्या कार्यातून या संघटनेच्या भल्यासाठी जे काय कामं करता येईल किंवा संघटनेचे जे उद्दिष्ट आहेत, संघटनेचे ज्या पुढच्या येणाऱ्या ज्या समस्या आहेत किंवा येणारे जे आव्हानं आहेत तर याच्यासाठी लढायचं जे सामर्थ्य आमच्या सदस्यांना द्यायचं काम कोण करतं तर ते आमचे जगन्नाथजी आप्पा शिंदे.
मी फार्मासिस्ट संगीता सोनवणे. आज आमच्या इथे महिला दिनाच्या निमित्ताने आमच्या ड्रगिस्ट अँड केमिस्ट औरंगाबादच्या वतीने महिला दिन उंच माझी भरारी हा कार्यक्रम ठेवला आहे आणि याच्यामध्ये सर्व महिलांचा सहभाग आहे आमच्या फार्मासिस्टचा आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला खूप चांगले व्याख्याते मिळालेले की जेणेकरून महिलांच्या आरोग्यावर आणि त्यांच्या पुढच्या याच्या याच्यावर करिअरवर फोकस टाकण्यात येणार आहे आणि हा खूप चांगला उपक्रम आहे आणि हा.
फार्मसी जयश्री बोरसे, वैजापूर वैजापूरवरून आली आहे. आज हा आपल्या जिल्ह्यात व जो महाराष्ट्र कौन्सिलने जो कार्यक्रम आयोजित केला आहे महिलांशी निगडीत, त्यात ज्या डॉक्टर मॅडम होते त्यांनी कॅन्सरविषयी अतिशय योग्य असे मार्गदर्शन केले की त्या आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आणि आमच्यासारख्या ज्या महिला फार्मसिस्ट आहेत, ज्या आमचा जे बी बिझी शेड्यूल आहे, घर जसं मॅडमनी सांगितलं, होम आणि आमचा जो बिझनेस टॅली करून आम्हाला स्वतःकडे लक्ष देणं होत नाही, त्याच्यासाठी योग्य असं मार्गदर्शन केलं आहे. आणि.
आज हा कार्यक्रम आमच्या महाराष्ट्र फार्मसी काउन्सिल आणि औरंगाबाद ड्रगिस्ट अँड केमिस्ट असोसिएशननी आमच्यासाठी आयोजित केले आहे. हा स्पेशल वुमनसाठी आहे आणि सर्व महिलांनी या का कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्वांनी सहकार्य करावे यासाठी आमचे जे असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत ते सर्व, त्यांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे. Lokhande sir, Kore sir, Sangeeta madam, Jayashree madam, आम्ही सगळं ज्या काही लेडीज आहे यांनी सामूहिकरित्या सगळ्यांना म्हणजे या कार्यक्रमासाठी इन्व्हाइट केले आणि सर्वांनी आम्ही खूप मेहनती घेऊन आमच्या सरांनी जे कोऑपरेट केलं सर्व महिलांनी, त्यांच्याबद्दल सगळ्या.